चालू करा बरं का.
चालू केलं ना?
तुम्ही घे ना चेतन, घे ना व्हिडिओ काढून घे.
ते काय काढा काढा काढा.
दादा ते खाली ठेव, दोन दगड आण. छोटे छोटे आण.
एक आहे इथं, चला दुसरा आणा. आणि थोडं उकरायला काय ते राणा खाली.
पहिला पॉईंट बघा, खूप जुन्या फोन काम चालतं.
इथं काय
ह्याच्या अगोदर कालचा बोरा म्हणजे सगळे पाणी पण वर आहे बघा.
नाही हो, मोठा लागेल. हा
एक आहे, एकच आणा.
लहान लहान 350 फूट बोरा, 250 फूट पाणी कुठे गेले?
हा लगेच टिपून घे. सांगा.
350 जवळ पाणी सगळं.
काहीतरी उकरायला आण त्यांना थोडं.
श्यामा उकरायला ना काहीतरी.
350 शेवट हो.
शेवट 250 फुटून पाणी.
2.5 इंच पाणी.
फर्स्ट आहे पाणी पण
फर्स्ट आहे बरं.
ह्याच झाऱ्यामध्ये जास्त पाणी.
ओके. किती किती कसं कसं?
एवढी उठी असून सुद्धा नारळ उभा राहिला बाबा. बाई बाबा केवढं पडली खायला नारळ लगेच. दर्शीचं फोडून पाणी
150.
डायरेक्ट 300च्या पुढून.
हो
पुन्हा
300 बोरच 300. हा 300च्या पुढं.
350 बोर आहे.
हां
दोनच झरे चांगले.
दोनच आहे का?
याच्यामध्ये पाणी जास्त असतं.
बरं चला ओके.
बाबा इथं घ्या. कोण कोण
करा.
आणला का उकरा?
हल्ली नाही पाहिजे बरं का, काहीतरी उकरून घ्या वाटलं तर.
तुम्हाला म्हटलं ना उकरायला आणा काहीतरी.
नाव घ्या त्यांचं आधी आपण, नाही त्यांना विचारा नाव नाव
श्यामा उकरायला ना.
नाही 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 नाही, आज चेतनच राहील.
विचारा.
हा उभा राहील.
बरं चेतन घ्या, सांगा त्यांना नाव.
चेतन राय उभा राहील.
चेतन भाऊसाहेब गाडेकर.
नाही हो तसं नाही, समोर उभा राय, व्हिडिओ काढायचा आहे तुझा दादा.
तिकडे तोंड करून भाऊ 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 इथं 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 पॉईंट इथं आहे आपला.
हा नाही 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 काढू राहिलो.
एवढा मोबाईल पकडतो, व्हिडिओ चालू आहे.
सांगा मला कुठं.
तिकडे त्यांच्या
इथं मेन पॉईंट आहे.
चेतन तिथं उभा राह.
इकडे घ्या बोलून.
एक मिनिट.
बोल चेतन तू
नाव सांगा तुमचं.
समोर बघ ना यांच्याकड.
चेतन भाऊसाहेब गाडेकर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका
सांग ना पुढं असा असा पॉईंट पाहिला ते सांग ना तू.
यांचं नाव सांगा ना त्याला तुम्ही.
latur येथील पाणी पाहणारे
त्यांचं नाव सांगा मला.
शिवशंकर हिंगमिरे.
शिवशंकर.
latur येथील पाणी पाहणारे आले, त्यांनी पॉईंट बघितला, त्यांनी दोन पॉईंट दिले, एक 150 फुटावर आणि एक 300 फुटावर. दोन झरे दाखवले. त्याच्यात 150 फुटावर जो होता त्याला दक्षिणेच्या साईडना थोडं जास्त पॉईंट सांगितलं आणि एक 300 नंतर सांगितलं त्याला. अशा प्रकारचे दोन पॉईंट दिले.
ओके.
हो, घ्या, पूजा करा.
हे एकदा घडीत नारळ फोड.
चेक करून घ्या का माऊली?
घेऊत ना एकदा.
कुठे क्षमा कर.